शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे. नाही ना,
हो बुवा, भिजले बुवा, शेती भिजली आमचं मामा.
भिजले पण आणखी नाही ना. हा भिजले, पूर्ण भिजले.
हे बघा पाणी पूर्ण भिजले भात बघा.
हे बघा दिसतंय ना, भिजले. हा भात संपूर्ण भिजला होता, पाणीच पाणी होतं आतमध्ये. ते मारवाडी येतात ते कसे आपल्या 10, 15, 20 हजार भेटले ना, भरपूर वाटतात, एवढे पैसे वाटतात.
आता कमी काय पैसे
पण ते नाही, ते लाखो रुपयाची संपत्ती आपली असते, पण ते आपण फुकट घालवतो. शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे. तर मित्रांनो आपलं स्वागत आहे. मी आता आलोय शिरकर गावामध्ये. बघा पाण्यातून भात शेती कशी कापणी करतायत ती. पाऊस पडला 2-3 दिवस तरी आहे ना भात शेती आहे ना, कामाला आहे ना शेतकरी किती आतुर झालेले आहेत आणि कापणी करतायत ते. पहा ते बघा धडपडतायत की जेणेकरून आपलं भात घरामध्ये जायला पाहिजे, यासाठी धडपडतायत ते शेतकरी. कापणी एवढी जोमात चालू आहे. बघा सर्व पुरुष वर्ग आहेत आणि कापणीला जोरात. पण पाऊस पडला अनायशी, त्यामुळे पाणी पण झाले हो. भात आणताना एवढी त्यांना अडचण होते. तर एवढी शेती आहे ना, मस्त शेती झालेली आहे, पण थोडी अवकाळी पावसाने आहे ना थोडीशी दुष्काळ पडल्यासारखी झालेली आहे. तर पावसाचं पाण्यामुळे ना भिजलेली शेती आहे.
पावसाचं पाणी लागतं.
तर सरकार ह्या शेतकऱ्यांना काहीतरी मदत, सहाय्य मदत देईल का ही अपेक्षा आहे. आणि जरूर द्या हो, जरूर द्या. कारण शेतकरी याने एवढं कष्ट करून त्यांच्या पोटामध्ये जाणे धान्य नाही मिळणार. बघा हे भिजलेलं पाणी बघा, इथे पाणी बघा किती आहे. हाय हां. तर मित्रांनो हे पहा, हा भात संपूर्ण भिजला होता, पाणीच पाणी होतं आतमध्ये. आता हे सुकण्यासाठी आम्ही ठेवलेलं आहे. हे सुकलं ना थोडं की संध्याकाळी त्याला बांधणार आणि घरी घेऊन जाणार. हा हे बघा दिसतंय ना, हा शेतकरी बांधव माझा आता बघा डोक्यावर कसा भारा घेऊन येतोय. या या सावकाश या, हा. जास्त वजन नाही ना,
हो बुवा, भिजले बुवा, शेती भिजली आमचं मामा.
भिजले पण आणखी नाही ना. हा भिजले, पूर्ण भिजले.
हे बघा पाणी पूर्ण भिजले भात बघा.
हे बघा दिसतंय ना, भिजले. हा आता खरोखर आहे ना, थोडे दिवस ठेवले तर रुजली असती हो, डबल पीक मिळालं असतं.
पावसाने सगळे वाट लावून टाकलं हो. होय होय, तर लय नुकसान लय झालं हो आमचं.
पण हा, पण या हा तुम्ही सावकाश.
जाऊ दे, वजन आहे, जाऊ दे.
मित्रांनो हे बघा, हे भारे बांधलेले आहेत ना, आता एक एक करून सर्वजण घेऊन जातील घरी. आता भरपूरसे बांधलेले भारे हे पहा. तर मित्रांनो ही वडीलोपार्जित शेती आहे, ही पूर्वजांनी जतन केलेली, पण आताची पिढी अजून शेती लागवड करते आणि त्यांना करू दे. खरोखर त्यांच्या आईची वडिलांची माया त्यांनी जतन करून ठेवलेली आहे आणि तशीच करत राहा हो तुम्ही शेतकरी बांधवांनो, अशीच करत राहा. यूट्यूब चॅनेल जाईल.
बोलू दे, बोलू दे, युट्यूबला टाकतील ना, जाईल युट्यूबला.
हा बोलतो आता.
बोला जोरान बोला.
फिरा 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 फिरा.
शेतकरी दादा भले रे, शेतकरी दादा भले रे.
मैं जाता हूँ. पॅन्ट खराब होगी. शाबास. शेतकरी दादा भलो रे, शेतकरी दादा भलो रे, शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे,
शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो.
ए शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे, अरे शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे,
शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे,
शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे,
शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे.
शेतकरी राजा. आता आलो शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये आलो आणि ते आता कशी भात कापणी चालू केलेली आहे, वाहतुकी चालू आहे. पण त्यांना आपण काहीतरी विचारपूस करूया, ही शेती आपण करायची की नाही करायची. खूप लोकांनी शेती अशी वसाड टाकलेली आहे, का करत नाही? अरे बाबा शेती करा, शेती करा, शेती हे तुमचं उपजीवन आहे, ह्यासाठी शेती करा. आणि हे लोक आणि भात शेती का सोडून हे करतात, का करतायत सांगा जरा.
सांग रे.
मंडळी नमस्कार. मामा शिगवण यांनी आज यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला भेट दिलेली आहे आणि आमचं शेतीचं काम बघून एवढं पाणी भरलेलं आहे ते सुद्धा बघून ते आज त्यांची गाडी टू व्हीलर उभे करून ते आम्हाला भेट देण्यासाठी इकडे आले की बांधवांनो, हा पाऊस एवढा पडलेला आहे, पावसामध्ये तर सुद्धा तुम्ही भात कापणी करताय, कारण शेवटीला आज शेतकरी राजा हे
हां हां, त्यांची उभी करून
करमान मेला.
मे महिन्यापासून पाऊस पडत आहे. दुष्काळ अवकाळी पाऊस पडला, दुष्काळामध्ये काही लोकांची शेती वाहून गेलेली आहे, नुकसान भरपूर या कोकणामध्ये झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
पण तरीसुद्धा आज आमचे अशोक मामांनी भेट आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून दिली आहे.
हां.
त्याच्यातून आमचं गाव शिरखळ गाववाडी, तालुका दापोली आणि जिल्हा ratnagiri,
आणि बंधुराज काही ठिकाणी करपे रोग पण पडलेले आहे आहे
करप्या रोग पण गेलेला आहे काही ठिकाणी, काही लोकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे या पाण्याने.
करपा गेलाय, रानातली जनावरं नाश करतायत.
बरोबर.
रानातली जनावरं आहेत,
ती रानडुकरं आहे ना, नाश
हा हो करतायत,
रानडुकरं वगैरे ते नाश
करतातच ती.
त्यांनी पण नाश भरपूर केलेला आहे.
करतात. असं
मग शेतकरी काय शेती नाही सोडी, शेती काय सोडील का काय?
बरं, तुम्हाला काय बोलायचं बोला जरा. शेतीविषयक, शेती सोडू नका, शेती करा.
शेती करा.
आणि जेणेकरून आपली लोक काय करतात माहिती आहे, आपल्या समाजापैकी ना लोक शेत जमीन विकतात आणि मुंबई गाठतात ना.
कारण शेती करा.
का का मुंबईला जातात, 6 महिने जातात, परत गावाला येतात ते.
पण मुंबईमध्ये काय आहे आजकाल? काहीच नाही ना.
पण ती जमीन विकू नका, ते आई वडील आहे आपली, आई वडील आहे, तिला विकू नका, तिला जतन करा.
बरोबर आहे.
आणि तुम्ही जसे आहे ना मेहनत करून करताय तसंच करत राहा राजानो, जरूर करा, अजिबात
हो.
बाहेरच्या बाहेरच्या लोकांना जिथे आपण
विकू नका. मी
तुमच्याच कृपा आशीर्वाद असणं आम्हाला गरजेचं आहे.
देतो आहोत, जमिनी देतो आहोत फुकटमध्ये, ते गुजराती गुजराती मारवाडी येतात लोक बाहेरवरून.
फुकटमध्ये तो ते लोक गुजराती मारवाडी येतात, ते
हा.
हां, सर्व आपल्या कमी काय पैशात जमिनी घेतात.
कसे आपल्या 10, 15, 20 हजार भेटले ना भरपूर वाटतात, एवढे पैसे वाटतात.
हां, तर आपण खुश होतो आहो. हां, बरोबर.
पण ते नाही, ते लाखो रुपयाची संपत्ती आपली असते, पण
हो, संपत्ती करणं.
हो,
ते आपण फुकट घालवतो वाया,
कोकणासारखं आपला
बरोबर.
पण ते नाही घालवायची वाया ना.
kokan आपलं स्वर्ग आहे. आपल्या कोकणासारखा कुठं kokan मेन आहे.
कोकणासारखं आहे ना, जे आहेत ना आपल्याला आस्वाद जो मिळतो ना कोकणातून मिळतो.
हां, कोकणाच आहे सर्व सर्व सुविधा कोकणातच आहे.
आणि येताना मुंबई गाठली तरी गावालाच येणार तुम्ही, आई वडिलांची सेवा करायला इथे गावालाच येणार, तीच सेवा करा.
येणार आहे, बरोबर आहे.
आणि इथे जे आपली जागा जमीन आहे ना त्याच्यामध्ये उत्पन्न
बरोबर.
सोना करा.
तुम्ही जे आहे ना उत्पन्न काढताय, मला समाधान वाटतंय हो. एवढं उत्पन्न आमच्या गावामध्ये पण नाही काढत.
खूप खरोखरच बांधवांनो, आज कोकणामध्ये शेती आपली वशाट पडलेली आहे.
हां
जिकडे जिकडे रानडुकरं वगैरे काय नुकसान करतात, पण ती शेती परप्रांतीयांना पुन्हा किंवा आणखीन कोण गुजराती मारवाडी कोणी येतील त्यांना विकू नका, जेणेकरून आपली शेती आपल्या आईवडिलांनी जतन केलेली आहे ती जतन करून ठेवा.
बरोबर. शाबास.
त्याच्यामध्ये आंबे, काजू, फणस जी काय बागायत असेल ते अशी लागवड करा आणि ती विकण्याची गरज नाही पडणार.
हां अशी काय लागवड करा.
आपल्या पुढची पिढी येईल त्यांना ती गरजेसूट ठरेल. ह्या हिशोबाने आपली शेती आपण वाचवूया. आणि या यूट्यूबच्या माध्यमातून मी सांगण्याचं एवढंच कर्तव्य करतो. आज मामाने अक्षरशः खरोखर शिरकळ गाववाडी येथे भेट दिलेली आहे आणि आमचे आत्याचे मुलगे बाबू पालांडे आहे, त्याचप्रमाणे व्हिडिओ करणारे आपले जे मित्र माझे आहेत, दादा आले, त्यांचे पण देखील आभार मानतो आणि एवढंच धन्यवाद मानतो की सर्वांना आवडला असेल, चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जेणेकरून कमेंट्स करा, जेणेकरून हा व्हिडिओ जिकडे जिकडे व्हायरल होईल एवढंच आशा बाळगतो.
हां आणि कमेंट्स. हां
आणि आमचे मालक बाबू पालांडे, रामचंद्र बाबू पालांडे यांची शेती आहे.
शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे, शेतकरी राजा भलो रे,
शेतकरी मेला बांधावरी.
शेतकरी राजा भलो रे.
शेतकऱ्याचा विजय.